नमस्कार. आपण सर्वांनी आपण हे बेट बघितली, आता बघितले ना?
बघितलं. बघितलं.
आपल्याला ऊस किती दिसले काय काय बेटात? बोला ना, थांबा बोला, खडाखड. काही ठिकाणी पंधरा दिसले, काही ठिकाणी नऊ दिसले, काही ठिकाणी आठ दिसले, काही ठिकाणी
पंधरा काय वीस बावीस. हां
अहो, काय ठिकाणी पण
सतरा दिसली.
हां
पन्नास पन्नास पर्यंत काय ठिकाणी.
म्हणजेच याचा अर्थ आपल्या शेतकऱ्याच्या शेतात कमीत कमी अशा पद्धतीनं पंधरा ऊस गाळपाला जाण्यासारखी परिस्थिती आहे.
आहे बेका बेटा पंधरा.
साधं गणित सांगतो, दोन पद्धतीनं आपल्याला भविष्यात ह्याच्यात जाणं गरजेचं आहे. एक सात बाय एक पद्धत, की म्हणजे दोन ओळीतलं अंतर सात फूट, दोन रोपातलं अंतर एक फूट, बरोबर आहे.
सात. हां एक फूट.
असे ह्याचे जर केलं आपण तर साधारण आपल्याला त्यामध्ये बारा जरी फुटे मिळले, बारा मिळू शकतात ना,
मिळते मिळते.
हो, बारा
हां हां
बरोबर आहे ना.
जास्त मिळते.
मग बारसक त्यामध्ये आपली जवळजवळ सहा हजार दोनशे बावीस रुपये बसतात,
पंधरा सोळाच्या पुढे जातात.
सहा हजार दोनशे.
म्हणजे त्रेचाळीस पाचशे साठ भागिले सात किती होते, ती किती होती सहा हजार दोनशे बावीस, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण फुटवे किती म्हणते मिळले पाहिजे, फक्त
द
पंधरा वीस
बारा.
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 बारा गुणिले सहा हजार दोनशे बावीस म्हणजे बारसक बहात्तर, बहात्तर हजार तर फिक्स आहे ना, बहात्तर हजार फिक्स आहे ना.
बारसष्ट बहात्तर बहात्तर. हां, बहात्तर हजार फिक्स. हम्म. ते मात्र हो.
आता तुम्ही सर्व ऊस बघितला, म्हणजे जर चांगल्या रानात, ऐका ऐका, चांगल्या रानात चांगल्या रानात आपल्याला जर बहात्तरच्या ऐवजी सत्तर हजार मिळाले आणि खाली खाली पाच किलोचा ऊस मिळाला तर साता पाचा साडेतीनशे पावणे चारशे टनापर्यंत जायला काय हरकत आहे, सात बाय एक वरती.
मिळाले. हां. पस्तीस, साडेतीनशे टन.